पाटील यांचा ब्रेक फेल वैजा आणि पोपट चौगुले हिवरे. काय काय निवांत आहे.
निवांत काय करायचं?
बंडाज बी सत्ती जोडणा भुसर नाग्या.
फायटर सोनं.
फायटर सोने. महेश बनरे यांचा बुलेट, बंडाभाऊ खिल्लारे टोपकर यांचा चिमण्या. बाबादादा हजारे यांचा हिंदी केसरी हेलिकॉप्टर पाहिजा, संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. दानवाड काळं बाशिंग भोवरा, बुमनाळे बंधू यांचा बाशिंग भोवरा, प्रकाश पाटील दानवाड यांचं काळं. सराडे चिमण्या म्हैसाळ भंड.